DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर संजय डी पाटील, कुलपती डी वाय पाटील अभिमत विद्यापीठ कोल्हापूर, कुलपती डी वाय पाटील कृषी आणि तंत्र विद्यापीठ तळसंदे, कुलपती D Y Patil international university Akurdi, अध्यक्ष डी वाय पाटील ग्रुप, आमदार सतेज डी पाटील, उपाध्यक्ष डी वाय पाटील ग्रुप, आमदार ऋतुराज संजय पाटील, विश्वस्त डी वाय पाटील ग्रुप, पृथ्वीराज संजय पाटील, विश्वस्त डी वाय पाटील ग्रुप, तेजस सतेज पाटील, विश्वस्त डी वाय पाटील ग्रुप.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
विधानसभा निवडणुकीची चाहूल लागताच राधानगरी भुदरगड आजरा मतदारसंघात लढण्यासाठी इच्छुकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. यातच आता भुदरगड तालुक्याचे कडगाव येथील युवक नेते डॉक्टर नवज्योतसिंह देसाई हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याने आता नव्या युवक नेत्याची एंट्री झाली आहे. डॉक्टर नवज्योतसिंह देसाई हे बिद्री साखर कारखान्याचे संचालक आणि गोकुळ दूध संघाचे माजी संचालक, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सौ सुनीता देसाई यांचे ते सुपुत्र आहेत. डॉक्टर नवज्योतसिंह देसाई कोल्हापुरातील शासकीय रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी आहेत. त्यांनी या माध्यमातून सी पी आर रुग्णालयामध्ये असंख्य गरजू लोकांना उपचारासाठी मदत केली आहे. जवळपास शेकडो लोकांना विविध शस्त्रक्रिया करण्यासाठी मदत केली. मतदारसंघात आरोग्य शिबिरांचं आयोजन करून त्यांनी अनेक गरजू लोकांना पुढील उपचारासाठी मदत केलेली आहे. वाड्या वस्त्यावरील लोकांना समाजाच्या प्रवाहात आणलंय आणि याच वाड्या वस्त्यावरील मुलांना शैक्षणिक प्रवाहात आणलंय. अनेक विद्यार्थ्यांना M P S C, U P S C तसेच विविध स्पर्धा परीक्षेसाठी मार्गदर्शन त्यांच्यामार्फत केलेलं आहे. त्यांच्या नोकरीपर्यंत सोय केली आहे. कोल्हापुरातील पूरपरिस्थितीमध्ये वैद्यकीय मदत करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केलेत आणि ज्या ठिकाणी वैद्यकीय मदत पोहोचत नव्हती त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन तात्काळ मदत पोहोचवली आहे. वयोवृद्ध लोकांना त्यांचा हक्क मिळावा यासाठी प्रयत्न केलेत. मतदारसंघातील विविध गावात रक्तदान शिबिरं घेतलेली आहेत. मतदारसंघातील विविध गावात फाउंडेशनच्या माध्यमातून मदत केली आहे. बचत गटाच्या महिलांना लघु आणि कुटीर उद्योग मार्गदर्शन शिबिरं घेतलेली आहेत. कूर आणि कोल्हापूर येथील मतिमंद आणि अंधशाळेतील मुलांना शालेय उपयोगी वस्तूंचं वाटप केलेलं आहे. मतदारसंघातील विविध शाळेत गरीब विद्यार्थ्यांना गणवेश आणि शालेय उपयोगी साहित्याचं वाटप केलं आहे. दुर्गम भागात साहित्याचं वाटप केलेलं आहे. दुर्गम भागात धनाजीराव फाउंडेशनच्या माध्यमातून रुग्णवाहिकेची सोय केली आहे. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी या दिवशी शालेय विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप केलेलं आहे. तसेच निसर्गाचं संवर्धन आज काळाची गरज बनली आहे आणि यासाठी त्यांनी पर्यावरणवादी म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. या माध्यमातून त्यांनी वृक्षारोपणासाठी उपक्रम राबवले. त्यांनी आपल्या कामाच्या आणि वडिलांच्या राजकीय वारसाचा आधार घेत या मतदारसंघातील प्रत्येक गावागावामध्ये संपर्क दौरा सुरू केला आहे.
त्याला युवकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. या मतदारसंघात गेली दहा वर्ष ही जागा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे आहे. त्यामुळे ही जागा उद्धव ठाकरे गटाकडे जाणार असल्याने शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. लवकरच ते या मतदारसंघातील एका उपजिल्हा प्रमुखासह मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेणार असल्याचं समजते. डॉक्टर नवज्योतसिंह देसाई यांचा पुढील महिन्यात वाढदिवस आहे आणि या निमित्ताने त्यांनी हा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणार असल्याचं त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.